व्हिडिओ कर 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 वेद्या कर.
हे वन प्लस आहे.
विस्तो करायला ना, प्लास्टिक नाही करायचं.
अगं माझे बाय.
हा? तिथंच करीन चांगली. खाडीची घाण लागली माझ्या कपड्यांना. बाबू आणि जरा चुलीची ते चप्पल नको करण. तरी पण नाही रे, जेवण बनवलं आपण खाणार, चप्पल कुठे न्यायचा?
बस. थांब जरा, थांब थांब.
ही लाव.
थांब थांब, हो टाकू दे आधी.
देवाला सांगितलंच नाही पाऊस नको येऊ दे म्हणून.
देवा पाऊस नको.
अरे नको. वेदिका, मार खाशील हा? काय? आणि खाल्ल्यावर भांडी घासून नाही का इथं टाकणार आहे. अरे माझ्या ना माझ्यावर आलं ना, इथंच टाकून जाईल माझं. सांगे तुला मी. माकडा वाटतं त्याच्यावर. एवढी बारीक बस ना ग.
अरे होय, नाही गेलं तिथेच आहे.
राफीला ते खाऊन मी तर इथे तिथंच आहे, तिथंच आहे करत बसा.
का करतोय? पाणी काढतोय.
मला एक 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 सांगतो.
कुत्रा पण एवढा. बिर्याणी अशी झाला पाहिजे हा मस्त की. जर कसली तरी फतफती बनवून गेला आता तुझ्या घरात येऊन तेव्हा तुला खायला आले.
अरे कलरवाल्याला सांगा, कलरवाला वाट लागते बिर्याणीची.
मारी ना, तसंच ठेवून जाय.
पण एक व्हिडिओ बनवले.
मी फालतूगिरी केली ना पहिले.
अरे भेंडी. आणि अशा तऱ्हेने, आणि अशा तऱ्हेने कांदा शिजल्यानंतर.
मला तू मगाशी काय म्हणालास?
अरे बाबा नको.
ए बेबू छत्री आण.
बस झालं, बस झालं, बस.
धो धो पाऊस कोसळतोय तरी पण आम्ही जे बिर्याणी बनवतो इथे ताडपत्री धरलेले आहे सर्व पोरांनी आणि त्याखाली आम्ही इथे म्हणजे चुलीवरच धरलेले आहे आणि त्याखाली आम्ही तिथे बिर्याणी बनवतोय. थोडक्यासाठी पावसाने घोटाळा केलाय, फक्त फोडणी द्यायची आणि पाऊस आलाय मोठा.
नको ते ताडपत्री मरू दे.
टेस्ट नको.
Safety, safety is first.
बस ना.
बस बस, बहुत हो गया.
दे इकडं माझ्याकडे दे, माझ्याकडे तर दे, तू टाक बाकी.
झालं सलोनी बोललं होतं ना, यापर्यंत गोड झाला पाहिजे, लय मार खाणार.
आता टाकू ना.
पद्धतशीर टाक, म्हणजे सगळीकडे असं.
रस टाक, रस टाक.
भासतो बघ.
सगळं टाकतोस आहे.
तो मसाला असता ना तर कलर रेड कलरचा बरोबर आला असता.
खालचं करपला, तुम्ही हा काढा बा. इथं बाजूला करा, इथं बाजूला कसं खाली सगळं करपल ते.
चिकन शिजलंय ना?
शिजलं, चांगलं शिजलं.
फोन बघा सर्वांनी. असं शकच राहू नको.
बे चको माझा हे.
कर, मिक्स करतो.
होय, बे चको माझा घे असं का म्हणतो कोण माहितीये? बे चक बे, बे दुने चार.
बस बस, जास्त नको घेऊ आता.
बे पंचे 10, बे सात 18, बे नऊ किती बनवला मी तुला.
हा, आपण इकडे
हाय हाय. हाय हाय.
अख्खे टमाटर असतात ना, गोल गोल कापलेले.
लादीवर लादीवर अरे सेम याला मी आणलं, उभं राह मला.
मीठ मिक्स करायला पाहिजे होतं का भातात?
चल, मी उभं नाही राहत म्हणून बघतो मला.
काय मीठ नाही टाकलं, पहिलं शिजताना टाकायचं असतं.
टाकलं नव्हतं त्या.
ठीक आहे, मी टाकलं ह्याच्यात.
चिकन मध्ये टाकलंच ना?
चिकन मध्ये टाकलंय मिक्स.
ते बघ, ते झाकण कुठे याच्यावरचं?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये झाकण, झाकण दे आणि काहीतरी पॅक असं हे पेपर पाहिजे होते यार.
मग इकडे नेलंच नाही तर दे.
खाली बरं होतं.
दगड ठेवूया.
ताडपत्री नाही टाकायचं.
अरे दे ताट.
काय?
ताट.
काय म्हणतोस तरी काय?
पॅक पाहिजे होते यार.
नाही नाही.